भारतीय स्टेट बॅंकेतर्फे डाॅ बाबासाहेब आंबेडकर जयंती साजरी. आज दिनांक चौदा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी भारतीय स्टेट बँक प्रशासकीय कार्यालय नांदेड येथे भारतरत्न डाॅ बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे तेहतीसावी जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी भारतरत्न डाॅ बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज व महात्मा फुले यांच्या प्रतिमांना पुष्पहाराने वंदन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. या प्रसंगी सहाय्यक महाप्रबंधक श्री.तुषार मेश्राम, ऑफिसर असोसिएशनचे चीफ रीजनल सेक्रेटरी श्री.किरण जिंतुरकर, स्टाफ युनियनचे रीजनल सेक्रेटरी श्री.आदित्य सेनगावकर, मागासवर्गीय कर्मचारी संघटनेचे झोनल अध्यक्ष श्री.सदाशिव चाळणेवाड व झोनल सचिव सौ. शिल्पा जिंतुरकर मॅडम तसेच पेन्शनर असोसिएशनचे डॉ.गौड व विजयालक्ष्मी अय्यर मॅडम आदी मान्यवरांनी डाॅ बाबासाहेब आंबेडकर साहेबांचे विचार आपल्या भाषणातून मांडले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी सेवा संघटनेचे assistant general secretary Shri Kapil Dhawale, regional secretary Shri Balaji Akolwar, Girish Bhate, Avinash Amberao, अधिकारी संघटनेचे श्री शशिकांत कुलकर्णी, श्री सोमनाथ लोखंडे, श्री प्रदीप गुत्थे, स्टाफ युनियनचे सुनील गुंडलावार, रमेश वीरबथिनी, किशोर बजाज आदींनी परिश्रम घेतले.
आज आपल्या एओतर्फे हा इथे छोटासा कार्यक्रम घेतो आहे, पण मुख्य कार्यक्रम आपला कॉन्फरन्स रूममध्ये आहे. तर तुम्हाला जास्त वेळ न दवडता मी विनंती करेल की सर्वांनी आपल्या कॉन्फरन्स रूममध्ये पा प्रचारण करावा. Thank you.
State bank of India या भारताच्या सगळ्यात मोठ्या बँकेतर्फे भारतातल्या सगळ्यात मोठ्या नेत्याची, भारताच्या महामानवाची आज एकशे तेहतीसावी जयंती या ठिकाणी आपण साजरी करतोय. भारतरत्न विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती ही मोठ्या उत्साहात साजरी दरवर्षी या ठिकाणी होतच असते, तशीच याही वर्षी आम्ही करतोय. आणि मी तर असं म्हणेल की बँकेसारख्या सरकारी संस्थेमध्ये काम करणाऱ्या आमच्यासारख्या कामगारांचा आजचा दिवस हा सगळ्यात मोठा सण आहे. दसरा, दिवाळी, पाडवा यापेक्षा सगळ्यात मोठा सण आहे, कारण हे बाकीचे सण साजरे करण्यासाठी जी सधनता, स्वायत्तता आणि अधिकार आम्हाला प्राप्त होतात ते ज्या महामानवाच्या कार्यकर्तृत्वामुळे आम्हाला मिळाले, ज्यांच्या प्रयत्नामुळे आम्हाला ते मिळाले, ते महामानव म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहेत. त्यामुळे सर्व आमच्यासारख्या ब्लू कॉलर, व्हाईट कॉलर कर्मचाऱ्यांसाठी, कामगारांसाठी आजचा सगळ्यात मोठा हा सण आहे आणि अतिशय जल्लोषात तो आपण साजरा केला पाहिजे. रादर आपण करतोच.
जसं की आता मॅडमनी सांगितलं की आम्ही कालच एका संस्थेमध्ये जाऊन काही अनाथ विद्यार्थ्यांना या ठिकाणी मदत करण्याचा प्रयत्न केला. जी शिकवण बाबासाहेबांचीच आहे की दीन दुबळे गरीब यांना मदत करा, त्यांना स्वायत्त करा, त्यांना मोठं करा, हीच शिकवण पुढं आपल्याला घेऊन जायचं आहे. आणि अधिकाधिक उपक्रम जसे जसे आता दिवस जातील तसे तसे अधिकाधिक उपक्रम या निमित्ताने आपल्याला घ्यायचे. मी पुन्हा एकदा आमच्या सर्वांच्या वतीने तमाम भारतीयांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीच्या शुभेच्छा देतो. जय भीम.
सर्वांना जय भीम. आज या ठिकाणी सर्वजण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे तेहतीसावी जयंती भारतीय स्टेट बँक ए ओ नांदेड या ठिकाणी येऊन साजरी करत आहेत. तर सर्वप्रथम इथे जमलेल्या सर्व सभासदांना, सर्व अधिकारी कर्मचाऱ्यांना तसेच तमाम भारतीय नागरिकांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे तेहतीसाव्या जयंतीनिमित्तच्या शुभेच्छा देतो. मित्रांनो, बाबासाहेबांबद्दल बोलायचं काय तर बाबासाहेबांचे आचार विचार आणि ज्ञान याबद्दल जेव्हा सर्व भारत जेव्हा तज्ज्ञ लोक जरी एकत्र बसले तरी त्या लोकांना बाबासाहेब काय आहे हे सांगणे कदाचितच कठीण जाईल. म्हणूनच शाहू महाराजांनी डॉक्टर बाबासाहेबांना ज्ञान ज्ञानाचा अथांग सागर किंवा ज्ञानपुरुष असे संबोधले आहे. तर मित्रांनो, आपल्या सर्वांना माहीत आहे की कोलंबिया विद्यापीठाने सुद्धा सिम्बॉल ऑफ नॉलेज म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची एक म्हणजे त्यांना आयडेंटिफाय केलेलं आहे. तर ह्या आणि ह्यासारख्या अनेक बाबी जणू जसे की आर बी आयची स्थापना आहे किंवा स्त्री पुरुष समानता आहे, प्रत्येकाला वेज आहे, प्रत्येकाला सुट्ट्यांचा अधिकार आहे, बोलण्याचा, त्याच्यानंतर एक्सप्रेस करण्याचा, स्वतःचे मन मनोगत व्यक्त करण्याचा अधिकार हा केवळ आणि केवळ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळे आपल्या सर्वांना प्राप्त झालेला आहे. बाबासाहेबांनी जे आपल्याला जो मूळ मंत्र दिला होता, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा, तर तो मूळ मंत्र आपण आपल्या आचारात आचरणात आणणे अत्यावश्यक आहे. आणि तसेच या ठिकाणी येत्या सव्वीस एप्रिलला जी आपली लोकशाहीची निवडणूक आहे तर या ठिकाणी आपण आपले मत द्यावे आणि खऱ्या अर्थाने बाबासाहेबांना आपली मानवंदना द्यावी. या ठिकाणी एवढे बोलतो आणि तमाम भारतीयांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त भारतीय स्टेट बँक एओ मॉड्यूलतर्फे मनपूर्वक शुभेच्छा देतो. धन्यवाद.
सर्वप्रथम सर्वांना माझा सप्रेम जय भीम. आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे तेहतीसाव्या जयंतीनिमित्त आपण सर्वजण इथे संयुक्तिक जयंती जी साजरी करत आहोत त्याबद्दल सर्वजण इथे आवर्जून उपस्थित राहिल्याबद्दल सर्वांचे हार्दिक स्वागत आणि सगळ्यांना जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. जसं सरांनी सांगितलं, शिका, संघटित व्हा, संघर्ष करा, त्याचप्रमाणे आपल्याला आता संघटित होण्याची गरज आहे असं मला वाटते. कुठलीही संघटना चालवायची, संघटनेचा अर्थच असा आहे की आपण एकत्रितपणे येऊन कुठल्याही कामाचा पारपुरवठा करणे आणि त्या कामाचे ध्येय साध्य करणे. तर आज इथे आम्ही ही जयंती साजरी करत आहोत.
तर असाच एक नवीन संकल्प साजरा करू की आम्ही ज्या तिन्ही युनियनतर्फे जी जयंती साजरी करत आहोत त्या सदैव एकत्रित एकत्रित सदैव संघटित राहून आम्ही या जयंत्या अशाच प्रमाणे पुढील प्रमाणे साजऱ्या करू. जसं आम्ही काल मुकबधीर मालपाणी मुकबधीर शाळा इथे एक्केचाळीस अनाथ मुलांना, मुकबधीर मुलांना जे बॅग वाटप के दिलेले आहेत, यापुढेही आम्ही जसं डी जी एम सरांनी पण मला सांगितलं की या एकाच लाईनवर येऊन आम्ही तिन्ही संघटना परत मोठा उक उपक्रम घेऊ, अशीच या जयंतीनिमित्त मी सर्वांना आश्वासन देते की अशाच जयंती आपण नेहमीप्रमाणे साजऱ्या करत राहू. तर या सर्वांसाठी सगळ्यांचा पाठिंबा असणं, सगळ्यांना एकत्रित राहणं गरजेचं आहे. तर सगळेजण एकत्रित राहतील अशीच आशा व्यक्त करून सेवातर्फे मी सगळ्यांना आपल्याला हार्दिक हार्दिक शुभेच्छा देते. धन्यवाद. जय भीम.
सर्वांना सप्रेम जय भीम. आज भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे तेहतीसव्या जयंतीनिमित्त आपण State Bank of India Officer Association, सेवा आणि स्टाफ युनियन ह्या तिन्ही संघटनांतर्फे एक संयुक्तिक जयंतीचा कार्यक्रम इथे साजरा करत आहोत. ह्या कार्यक्रमाला मोठ्या संख्येने अधिकारी कर्मचारी वर्ग उपस्थित आहे आणि असे कार्यक्रम आणि सामाजिक उपक्रम भविष्यातही राबवले जातील असे आश्वासन आम्ही संघटनेच्या वतीने यावेळेस देतो. आणि सर्व अधिकारी कर्मचारी इथे जे उपस्थित आहेत सर्वांचं मी त स्वागत करतो आणि सर्वांना आणि तमाम जनतेला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या शुभेच्छा देतो.